हॅलो फ्रेंड्स, prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आपल्या नवीन सुरू केलेल्या सेशनमध्ये अध्यापनशास्त्र व बालमानसशास्त्र यामधील पार्ट 5वा आपण या ठिकाणी बघणार आहोत आणि त्यामध्ये 30 बहुपर्यायी प्रश्न आपण या ठिकाणी आवर्जून पाहणार आहोत. त्यामध्ये विद्यार्थ्यांमधील संज्ञानात्मक, सामाजिक, भावनिक विकास, विशेष गरजा असणारी विद्यार्थी, बालकेंद्रित शिक्षण प्रणाली, अध्यापन पद्धती आणि मूल्यमापन आदी घटकांवर आधारित प्रश्न अभ्यासणार आहोत. ठीक आहे, याचं PDF मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, चॅनल जॉईन करायचं आहे, त्याच्यावरती PDF तुम्हाला व्हिडिओच्या नंतर एक 2 ते 3 तासामध्ये मिळून जाईल. ठीक आहे, तर त्यामध्ये आपण सर्वांनी या ठिकाणी चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि गरजूंपर्यंत शेअर देखील करायचं आहे. ठीक आहे, तर आपण या ठिकाणी वेळ न वाया घालवता आपली दररोजच्या 10 मिनिटांना या ठिकाणी आपल्या ज्ञानात भर घालण्यासाठी आपण आपल्या प्रश्नांकडे जाऊया. पहिला प्रश्न आपण या ठिकाणी पाहत आहोत, शिक्षण मानसशास्त्र म्हणजे काय? तर या ठिकाणी पर्याय मी वाचून दाखवणार नाही, तुम्ही ते वाचायचे आहेत. वाचताना व्हिडिओ पॉज करायचा आहे, थांबवायचा आहे आणि आपलं उत्तर काढून आलेल्या उत्तराशी आपलं उत्तर बरोबर आहे का ते पाहायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, जो मुद्दा आपणास नवीन वाटणार आहे तो आपण नोट डाऊन करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि व्हिडिओ कसा वाटला किंवा यामध्ये काही सल्लात्मक बाब असेल तर ती नक्कीच आपण कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायची आहे, ज्याचा विचार आमच्या टीमकडून होऊन आपण त्या ठिकाणी योग्य ती कार्यवाही त्यामध्ये करूया. ठीक आहे, तर शिक्षण मानसशास्त्र म्हणजे विद्यार्थ्यांच्या विकासाचा पद्धतशीर अभ्यास केलेला असतो. पुढचा प्रश्न, अध्यापनशास्त्र या शब्दाचा अर्थ काय आहे? तर शिकवण्याच्या पद्धतीचा अभ्यास हा अध्यापनशास्त्रामध्ये केलेला असतो. 6 ते 11 वर्ष वयोगटातील बालकांची मुख्य वैशिष्ट्ये कोणती? तर यामध्ये ठोस विचार व समूह भावना हा 6 ते 11 वर्ष वयोगटामधील एक मुख्य वैशिष्ट्य म्हणून आपण ओळखतो. पियाजेच्या मते शालेय वयात मुलांचा कोणता विकास टप्पा असतो? पियाजेच्या मते शालेय वयामध्ये विद्यार्थ्यांचा एक कॉन्क्रीट ऑपरेशनल हा विकासाचा टप्पा असतो, त्याला ठोस संक्रियात्मक असं म्हटलं जातं. पुढे, विशेष गरजा असलेल्या मुलांना काय द्यावे? प्रोत्साहन व समावेशक वातावरण त्यांना दिलं गेलं पाहिजे. बालकेंद्रित शिक्षण पद्धतीत प्रधान भूमिका कोणाची असते? तर ती विद्यार्थ्याची असते. फीडबॅकचे महत्त्व कशासाठी असतं? तर हे प्रगती तपासण्यासाठी फीडबॅकचे महत्त्व असतं. इतरांपेक्षा वेगळ्या गतीने शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची ओळख कशी केली जाते? तर ते निरीक्षण व चाचणीच्या आधारे वेगळ्या गतीने शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची ओळख केली जात असते. अध्यापनशास्त्राचा सहभागी पद्धतीत काय महत्त्व आहे? तर विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभाग त्यामध्ये असणं अतिशय महत्त्वाचं आहे.
सतत व सर्वसमावेशक मूल्यांकनाचा लाभ कोणता असतो? तर सतत व सर्वसमावेशकला आपण CCE मूल्यांकन म्हणतो. विद्यार्थ्यांच्या विविध कौशल्यांचं निरीक्षण यामध्ये आपण करत असतो, जसं की कमीत कमी 5 आणि जास्तीत जास्त आपण साधनांचा निवड आपण साधनांची करून विद्यार्थ्यांचं जे काही मूल्यांकन आहे हे आपण त्या ठिकाणी करत असतो. सामाजिक विकासात मुलांची भूमिका कशी असते? तर सामाजिक विकासामध्ये मुलांची भूमिका जी असते ही परस्पर संवादी व गटकामामध्ये कार्य करणारी असते. प्रगती पुस्तिका कशासाठी वापरली जाते? तर विद्यार्थ्यांच्या प्रगतीचं मूल्यमापन आपण त्यामध्ये नोंदवत असतो. स्पेशल एज्युकेशन म्हणजे काय आहे? तर विशेष गरज असलेल्या मुलांसाठी शिक्षण पद्धतीतून शिक्षण व्हावे याकरिता स्पेशल एज्युकेशन आहे. समुपदेशनाचे अंतर्गत कार्य कोणते आहे? तर समुपदेशनाला काउन्सिलिंग म्हणतात आणि काउन्सिलिंगद्वारे मानसिक आधार आणि मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न हा यामध्ये होत असतो. अध्यापनशास्त्रातील प्रेरणा म्हणजे काय? तर प्रेरणा एक प्रकारची ऊर्जा शक्ती असते आणि शिकण्याची अंतर्गत शक्ती म्हणून आपण तिच्याकडे पाहत असतो. भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे काय? तर भावनांची ओळखणे, भावनांना समजून घेणे किंवा त्या भावनांना नियंत्रित करणे या सर्वांना आपण भावनिक बुद्धिमत्ता असे म्हणतो. पर्याय क्रमांक अ या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे. पुढे इन्क्लुझिव्ह एज्युकेशनचा अर्थ काय आहे? तर सर्वसमावेशक शिक्षण प्रणालीचा अर्थ यामध्ये आपल्याला विचारात घ्यायचा आहे, जो की सर्व विद्यार्थ्यांना समाविष्ट असलेले शिक्षण आहे. प्रश्न सोपेच आहेत, परंतु परीक्षेच्या दृष्टीनं काय होतं की कधी कधी परीक्षेत आले की आपण इतर पर्यायांमध्ये कन्फ्यूज होतो आणि सोपे सोपे उत्तर आपण चुकवून बसतो. तर याकरिता आपला जो दृष्टिकोन आहे हा क्लिअर होण्यासाठी आपण या ठिकाणी डेली 10 मिनिटं यावरती जवळपास आता आपण 150च्या जवळपास प्रश्न बघितलेली आहेत आणि हे जे परीक्षेला येण्यासारखे आहे. ठीक आहे. तर संवेदनशीलता, सेन्सिटिव्हिटी म्हणजे शिकवण्याचे महत्त्व काय आहे? तर संवेदनशीलता ही कशी त्या ठिकाणी तयार होते किंवा शिकविण्याचं महत्त्व काय आहे त्याचं? तर सहिष्णुता, सहकार्याची भावना निर्माण करणे हे या ठिकाणी सेन्सिटिव्हिटी शिकविण्याचे महत्त्व आहे. शिक्षणातील प्रकल्प पद्धतीचा उपयोग काय आहे? तर शिक्षणामधील प्रकल्प पद्धतीमध्ये मुले स्वयंस्फूर्तीने अभ्यास करतात आणि संशोधनाचा अनुभव हा घेत असतात. पुढे उत्तम शिक्षकाची ओळख कोणती?
मार्गदर्शन, सहकार्य, शिस्त आणि समज ही उत्तम शिक्षकाची ओळख आहे. इन्क्लुजन पद्धतीचे वैशिष्ट्य काय आहे? तर इन्क्लुजन पद्धतीचे वैशिष्ट्य म्हणजे वेगळ्या गरजा असलेल्या विद्यार्थ्यांनाही एकत्र शिकविणे. पुढचा प्रश्न, बालकांच्या व्यक्तिमत्व विकासात मुख्य घटक कोणता? बालकांच्या व्यक्तिमत्व विकासामध्ये घर, शाळा आणि समाज हा घटक मुख्य आहे. IQ म्हणजे काय? तर IQ हा आपण एक प्रकारे बुद्ध्यांकासाठी वापरला जाणारा शब्द हा IQ म्हणून वापरतो आपण. ठीक आहे, तर पुढचा प्रश्न आपण बघूया, बालकांसाठी अनुकूलन वातावरण कोणते? तर ज्या वातावरणामध्ये विद्यार्थी किंवा बालक प्रोत्साहित होतो, सुरक्षित राहतो आणि समावेशात्मक राहतो, हे वातावरण म्हणजे बालकांसाठी अनुकूलन वातावरण म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न आपण पाहूया, अध्यापनातील विविध पद्धतींचा वापर का करावा? तर अध्यापनामध्ये विविध पद्धतींचा वापर केल्यामुळे त्या ठिकाणी भिन्न शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची गरज पूर्ण होत असते. म्हणजे सर्वच काही विद्यार्थी एका थरामध्ये नसतात, काही पुढे असतात, काही मध्यम असतात, काही मागे असतात. तर या सर्व स्तरातील विद्यार्थ्यांना शिकण्याची जी गरज आहे त्यांची ती पूर्ण करण्यासाठी आपण अध्यापनामध्ये विविध पद्धतींचा वापर करतो. पुढे मूल्यमापन कशासाठी आवश्यक आहे? तर मूल्यमापन हे प्रगती मोजण्यासाठी व सुधारणा जाणवण्यासाठी आपण त्याचा वापर करत असतो. प्रश्न सोपेच आहेत, तुम्हाला सर्वांचे जे प्रश्न तुम्ही सोडवत आहात हे नक्कीच त्या ठिकाणी बरोबर येत असतील आणि या ठिकाणी नक्कीच आपण जी घेत असलेली मेहनत आहे ही नक्कीच तुम्हाला फायद्याची ठरणार आहे. पुढे समवयस्कांकडून काय शिकता येते? तर समवयस्कांकडून म्हणजे समान वयाची जी विद्यार्थी मित्र असतात किंवा समान वयाचे जे विचार मित्र असतात त्यामध्ये सहकार्य, संवाद आणि सामंजस्य हे शिकता येत असते. प्रौढ शिक्षणाचा वेगळा परिणाम कोणता? तर प्रौढ शिक्षणामध्ये अनुभवाचे अधिक्य त्यामध्ये आलेले असते आणि तोच एक वेगळा परिणाम हा प्रौढ शिक्षणाचा आपण विचारात घेऊ शकतो. पुढे नंतर प्रगती पुस्तिका तयार करताना मुख्य घटक कोणता आहे? तर प्रगती पुस्तक तयार करताना फक्त गुण, उपस्थिती किंवा शाळेचा निकाल या सर्व गोष्टी नाही, तर त्या संबंधित विद्यार्थ्याची सर्वांगीण मूल्यांकन त्यामध्ये येणं अतिशय महत्त्वाचं आहे. जसं की आता होलिस्टिक प्रोग्रेसिव्ह कार्ड म्हणून 360 डिग्रीमध्ये आपण विद्यार्थ्याचे कार्ड बनवत आहोत. ठीक आहे, तशा पद्धतीनं विद्यार्थ्यांचा सर्वांगीण मूल्यांकन पालक, विद्यार्थी स्वतः, विद्यार्थीसुद्धा आणि शिक्षकसुद्धा हे त्या ठिकाणी त्याचं मूल्यांकन करणार आहे. त्यामध्ये पुढचा शेवटचा एक प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत आणि आपण थांबणार आहोत. ठीक आहे. तर शिक्षकाचे प्रमाणपत्राचे शिक्षण का आवश्यक आहे? आता प्रमाणपत्राचं शिक्षण शिक्षकाला का आवश्यक आहे? आता सर्वांना नोकरीसाठी, परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी किंवा नियमांचे पालन हे अधिक असे जे इलिमिनेट होणारे पर्याय आहेत, तर हे इलिमिनेट होणारे पर्याय आपण बाजूला काढले किंवा प्रश्नाला साजेसे न असलेले पर्याय जर बाजूला काढले तर त्यामध्ये मुलांचे वर्तन समजून घेण्यासाठी आणि आधुनिक अध्यापनासाठी शिक्षकांचे प्रमाणपत्राचे शिक्षण हे आवश्यक असते. वेळोवेळी शिक्षक स्वतःचे प्रशिक्षणसुद्धा विषयामध्ये घेत असतो आणि स्वतःला अपडेट ठेवण्याचा प्रयत्न देखील त्यामध्ये तो करत असतो. ठीक आहे. तर यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा किंवा विभागीय शिक्षण विभागीय परीक्षा असेल तर यामध्ये संबंधित अध्यापनशास्त्र व बालमानसशास्त्र किंवा अभियोग्यता या विषयासंबंधित जे काही प्रश्न या ठिकाणी विचारण्यात येतात त्यामध्ये आपण आज हे 30 प्रश्न पाहिलेले आहेत. आवडले असतील तर नक्की लाईक करायचे, शेअर करायचे आणि नवीन जर असाल तर सबस्क्राईब करायला मात्र त्या ठिकाणी विसरायचं नाही आहे. ठीक आहे. तर आपण पुढच्या पार्टमध्ये भेटूया उद्या नक्की. तोपर्यंत have a nice day. Bye bye.